श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार. हा व्हिडिओ गुरुवारचा येत आहे तुम्हाला. बघा, श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दर्शनासाठी गेलेली होती. तिथे काही मोबाईल अलाउड नाही, पण तरी पण थोडं शूट केलेलं आहे. काही देवाचे पण सामान संपलेले होते. बघा, मी तिळीचे तेल देवांच्या देवासाठी वापरते. तिळीचे तेल देवांसाठी वापरले तर आपल्या शनी असतो तो कमी होतो. आणि तुपाचा दिवा रोज सकाळी व संध्याकाळी तुपाचा दिवा नक्की लावावा. याने लक्ष्मी स्थिरता होते व लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. हे आहे गोमूत्र, कारण की आपल्याला हळदीचे लेपन व घरात शिंपडण्यासाठी गोमूत्रची बाटली आवश्यक आणावी. मी हे साहित्य केंद्रामधूनच घेतलेले आहे. आणि धूप, कस्तुरी धूप, याचा सेंट खूप छान येतो. तुम्ही पण आणून बघा. हे आहे गंगाजल, कारण की आता श्रावण महिना आहे, आपल्याला महादेवाच्या पिंडींचा अभिषेक करण्यासाठी लागतो व स्वामी समर्थ महाराजांचा पण अभिषेक करावा लागतो. हे आहे गोदाजल, याने देव स्वच्छ होतात. भीमसेन कापूर. बघा, स्वराज म्हणतो मला पण दाखवायचं आहे. त्याला व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतो. तो म्हणतो मी तू दाखवला आता मी पण दाखवतो. तर बघा, तो तुम्हाला दाखवत आहे. भीमसेन कापूर हा पाऊच 90 रुपयाला मिळते. आरामात एक महिना आरामात जातो. रोज सकाळ संध्याकाळ भीमसेन कापूर घरात लावल्याने वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही व खूप प्रसन्नता व पॉझिटिव्ह वाटते. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर कमेंट करायला विसरू नका. Swami Guru या चॅनलला.